खंत काही नाही. चल, महायुतीचं सरकार आहे. मी maharashtra राज्याचे मुख्य एक एकनाथभाई शिंदे साहेबांसोबत गाडीमध्ये होतो उठाव करताना. त्याला काहीच माहित नाही काय आहे काय नाही. जेव्हा उठाव करताना आम्ही तिघच जण होतो, मुख्यमंत्री साहेब, मी आणि प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश सूर्ये. आम्ही तिघालाच माहिती आहे आमचं काय झालं काय नाही. आम्हाला माहित नव्हतं आम्ही कुठं चलो काय नाही, सुरतला चलो का गुवाहाटीला चलो हे काहीच माहित नव्हतं. त्यामुळे शिंदे साहेब चला म्हणले तर चला, आम्ही निघालो त्याच्यासोबत. म्हणजे आमचा काही काही हेतू नाही. त्याच्यामुळं एकच सांगायचं म्हणजे की बाबा महायुतीचं सरकार आहे. आज मी त्यांच्या संग उठाव केल्यामुळे आज महायुतीचं सरकार बनलेलं आहे, हे त्यांनी जाण ठेवावी. कारण अं, थांबा सांगतो मी सगळं. महायुतीचं सरकार बनलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांनी सगळे महायुतीचे सरकार, मला एक वाटतं की बा समन्वय झाला पाहिजे दोन्ही महायुतीचा. याच्यात अं, मा- सगळे म- मोठे मोठे नेत्यांनी सुद्धा भाग घेतला पाहिजे. ठीक आहे, का लढायचं? वैयक्तिक असेल दुश्मनी तर रस्त्यावरून लढायला मी तयार आहे. मात्र महा स- पक्षाचं संघटन आहे, त्याच्या पक्षाचं संघटन आहे, पक्षात येऊन लढायचं नाही. जर माझी वैयक्तिक दुश्मनी कोणाला काढायची असेल तर मी तयार आहे त्याच्याबद्दल, त्याची काहीच काळजी करू नका. मात्र हे पक्षाचं महायुतीचं सरकार आहे आणि त्या हिशोबानं राहावं. कारण पक्षाचे धोरण काय आहेत, प्रकारचे पक्षाचं संघटन काय आहे, जे ते पक्षाचं काम करत आहे, सगळ्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे, सगळ्यांनी मागणी करावी. ठीक आहे, त्याला भेटलं तर आम्ही त्याचा प्रचार करू असं म्हणायला पाहिजे. नाही नाही बालाजी कल्याणकरनं हे केलं नाही ते केलं नाही, वैयक्तिक दुश्मनी कोणी काढू नये माझ्याबद्दल. माझी वैयक्तिक दुश्मनी असेल तर मी त्याच्या संग सक्षम तयार आहे लढायला, त्याची वेळा काळजी करू नका. मी बी अं, आता मी सांगू शकत नाही काय आहे काय नाही. मी जेवढा शांत आहे तेवढा अं, माझा विचार बदल आहे, मी खूप अवघड आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला माहित आहे माझ्या हाताने जे होते चांगलं शंभर टक्के करून दाखवतो. आणि आपला काही ते नशीब असेल आमदार व्हायचं, आपण नशिबानं आमदार झालेले आहे.